shreeswamisamarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मात अमावास्या पौर्णिमा तिथीला विशेष महत्त्व आहे. त्यात माघ पौर्णिमेचे विशिष्ट वेगळेच आहे. ही तिथी अनेक प्रकारच्या शुभ कार्यांना समर्पित आहे. माघ पौर्णिमेला विवाहासाठी खूप शुभ मानले जाते. या तिथीमध्ये जर आपण गृहप्रवेश केला तर तो देखील खूप शुभ मानला जातो. असं म्हटलं जातं की या दिवशी प्रयागमध्ये गंगा स्नान करणे अत्यंत शुभ मानले जाते. जर आपण गंगा स्नान केले तर आपल्या सर्व मनोकामना तर पूर्ण होताच होताच, पण त्याचबरोबर आपल्याला मोक्षाची प्राप्ती देखील होते. माघ पौर्णिमा हिंदू धर्मातील सर्वात महत्त्वाच्या उत्सवापैकी एक आहे. या दिवशी पवित्र नदीत स्नान दान करण्याची परंपरा आहे. माघ महिन्यातील हे पवित्र स्नान पौष महिन्याच्या पौर्णिमेपासून सुरू होऊन माघ पौर्णिमेला समाप्त होतं. माघ पौर्णिमा उत्सव देवी लक्ष्मी आणि श्रीहरी विष्णूंना समर्पित आहे. या दिवशी आपल्याला श्रीहरी विष्णू आणि माता लक्ष्मीची विधिविधानपूर्वक पूजा करायची आहे. ही पूजा केल्यामुळे जे आहे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते आणि त्यामुळे आपल्या जीवनामध्ये सुख, समृद्धी, ऐश्वर हे कायम टिकून राहतं. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी कापूरसोबत ही एक वस्तू जाळायची, ज्यामुळे आपल्या घरातील असणारी सर्व इडापिडा, दुःख, दारिद्र्य, संकट, अडचणी, नजरदोष, करणी बाधा हे सर्व नष्ट होऊन आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. अतिशय प्रभावी असा हा उपाय, ज्याबद्दल सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे, तर व्हिडिओ पूर्ण पहा. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला माझ्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन हे मिळत राहील. अगदी तुमच्यापासून माझ्यापर्यंत प्रत्येकजण खूप मेहनत करतो, खूप कष्ट करतो, जेणेकरून आपल्या जीवनामध्ये सुख समृद्धी नांदेल. पण बऱ्याचदा काय होतं ना, आपल्या घरामध्ये काही दोष असतात किंवा आपल्यामध्ये काही दोष असतात, त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या ह्या येत असतात. आता घरामध्ये दोष म्हणजे जर आपल्या घरामध्ये वास्तू दोष असेल, घरामध्ये पितृदोष असेल किंवा आपले काही ग्रह चांगले नसतील तर त्यामुळे सुद्धा आपल्या जीवनावर समस्या ह्या येतात. आपण मेहनत तर खूप करतोय, कष्ट तर खूप करतोय, पण कष्टाला आपल्या नशिबाची साथ मिळत नाही. पैसा तर येतोय आपल्या घरामध्ये, पण आलेला पैसा जो आहे आपल्या घरामध्ये स्थिर राहत नाही. त्याचबरोबर जर घरामध्ये वारंवार भांडणं होत असतील, कटकटी होत असतील, नवरा बायकोचं पटत नसेल किंवा मुलांचं पटत नसेल किंवा तुमचं मोठं कुटुंब आहे तर कुटुंबातल्या सदस्यांचं एक दुसऱ्यांशी पटत नसेल, वारंवार घरामध्ये जर आजारपण येत असेल, पैशाची कायम चणचण ही भासत असेल किंवा तुम्हाला जर व्यवस्थित त्या घरामध्ये म्हणजे वास्तू म्हणजे आपल्या वास्तूमध्ये जे आहे आपण बऱ्याचदा भांडण करतो आणि त्यामुळे जे त्या वास्तूमध्ये आपण अपशब्द बोलतो त्यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये काही दोष हे निर्माण होतात. कारण वास्तू नेहमी आपण चांगलं बोलले तरी ती तथास्तू म्हणते, आपण वाईट बोलले तरी तथास्तू म्हणते. म्हणून आपल्या वास्तूमध्ये जेव्हा आपण तुम्हाला शक्य असेल चांगलंच बोला, कधीही कोणतेही अपशब्द जे ते आपल्या वास्तूमध्ये काढायचे नाहीत. तर ह्या सर्व दोषांपासून ज्या आपल्या जीवनामध्ये समस्या ह्या निर्माण होतात. आता समस्या म्हणजे काय, तर बघा आपल्याला कोणत्याही क्षेत्रामध्ये यश मिळत नाही, आपण खूप मेहनत करतोय, कष्ट करतोय, पण आपल्या कष्टाला आपल्या नशिबाची साथही मिळत नाही, पैसा टिकत नाही. त्यामुळे जे आपल्या जीवनामध्ये आर्थिक समस्यांना आपल्याला सामोरं जावं लागतं. तर ह्या सर्व प्रकारच्या समस्यांपासून जर आपल्याला मुक्तता पाहिजे असेल तर अशा विशेष तिथीला आपल्याला काही विशेष उपाय करणं फारच गरजेचं असतं आणि म्हणूनच जे आहे हा जो उपाय आपल्याला आज संध्याकाळी करायचा आहे. तर ह्या उपायाकरता जे आहे ना आपल्याला एक मातीची पंती घ्यायची. आता मातीची पंती तुमच्याकडे नसेल तर तुमच्याकडे कापूरदानी असेल तर कापूरदानी घ्या. ह्या दोघांपैकी कोणती एक वस्तू घेतली तरीही चालणार आहे. आणि त्या पंतीमध्ये जे आपल्याला थोडेसे अक्षता ह्या टाकायच्यात आणि त्या अक्षतावर जे आपल्याला 7 भीमसेनी कापूरच्या वड्या ठेवायच्यात. भीमसेनी कापूर असेल तर आवर्जून तोच घ्या, कारण भीमसेनी कापूरमध्ये जे तत्व असतात ते आपल्यामध्ये आणि आपल्या घरामध्ये असणारी जेवढी पण नकारात्मकता आहे ते दूर करण्याचं काम हे करत असतो. कारण भीमसेनी कापूर जो आहे तो नैसर्गिकरित्या बनलेला असतो. तर आपल्याला 7 भीमसेनी कापराच्या ज्या वड्या आहेत त्यासुद्धा त्या अक्षदावर ठेवायच्या. त्याचबरोबर आपल्याला 2 लवंगा आणि 2 हिरव्या वेलची, ह्या दोन्ही अखंड असल्या पाहिजेत, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या किंवा किडलेल्या नसाव्या. 2 लवंगा आणि 2 हिरव्या वेलचीसुद्धा त्या कापूरवर आपल्याला ठेवायच्या आहेत. त्यानंतर आपल्याला थोडीशी पिवळी मोहरी घ्यायची आहे, त्याचबरोबर थोडे काळे तीळ घ्यायचे आहेत. ह्या दोन्ही वस्तू आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायच्या आहेत आणि आपल्या घरामध्ये असणाऱ्या प्रत्येक सदस्यांवरनं डोक्यापासून पायापर्यंत 7-7 वेळा उतरवायचे आहेत. आपल्या घरामध्ये लहान मुलं असतील त्यांच्यावरनं सुद्धा उतरवायचे आहेत. असं केल्यामुळे जे त्यांची जी कटकट असते, किरकिर असते ती कमी होते. त्याचबरोबर जर त्यांचं अभ्यासामध्ये लक्ष लागलेलं नसेल, त्यांना नजर लागलेली असेल तर तीसुद्धा निघून जाण्यामध्ये मदतही होत असते. त्याचबरोबर आपल्या घरामध्ये एखादा आजारी व्यक्ती असेल तर त्याच्यावरनं सुद्धा आवर्जून ओवाळा. आणि त्याचबरोबर एखादा माणूस जो आहे सारखा वारंवार विनाकारणसुद्धा कटकट करत असेल, काही करत असेल तर त्याच्यावरनं सुद्धा आपल्याला ओवाळायचं आहे. अर्थात काय, तर आपल्या घरातल्या प्रत्येक सदस्यावरनं आपल्याला डोक्यापासून पायापर्यंत 7-7 वेळा ही जी आहे पिवळी मोहरी आणि काळे तीळ हे उतरवून घ्यायचे आहेत. आणि हे सुद्धा जे आहेत आपल्याला त्या कापूरदानीमध्ये टाकायचे आहेत. त्याचबरोबर आपल्याला 1 चमचाभर गाईचं तूपसुद्धा त्या भांड्यामध्ये टाकायचं आहे. आणि हा संपूर्ण उपाय जो आहे तो आपल्याला आपल्या देवघरामध्ये करायचा आहे. आणि दिव्याच्या मदतीने जे आहे ह्या भांड्यामधला जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा. आणि जेव्हा ह्याचा धूर तयार होईल तेव्हा सगळ्यात पहिला आपल्या देवघरावरनं आपल्याला ते आरती करतात त्या रीतीने ते ओवाळून टाकायचं आणि त्यानंतर आपल्या संपूर्ण घरभर हे जो धूर आहे तो आपल्याला फिरवायचा आणि फिरवताना आपल्याला निरंतर स्वामींचा जप करायचा आहे. तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करू शकतात किंवा दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करू शकतात किंवा श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त. तुम्हाला जो पण मंत्र येतो तुम्ही तुमच्या कुलदेवताचा मंत्रसुद्धा जप करत करत जे आहे हे भांडं आपल्या संपूर्ण घरामधनं आपल्याला फिरवायचं आहे. हा उपाय जेव्हा आपण करणार आहे त्याच्या अगोदर आपल्याला जे आहे आपल्या घरातल्या सर्व दारं आणि खिडकंही खोलून टाकायचे आहेत, कारण आपल्या घरातली नकारात्मकता, दोष हे आपल्याला घरातनं बाहेर काढायचे आहेत. म्हणून आपल्याला सर्व दारं आणि खिडक्या खोलायच्या आहेत आणि त्यानंतरच हा उपाय करायला सुरुवात करायची आहे. आता हा धूर संपूर्ण घरामधनं फिरवून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेर जायचं आहे आणि मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरसुद्धा आपल्याला ही जी कापूरदानी आहे ती आपल्याला 7 वेळा आपल्या मुख्य प्रवेशद्वारावरनं सुद्धा ओवाळून टाकायची आहे. म्हणजे एकरीत्या आपल्या मुख्य प्रवेशद्वाराचं सुद्धा आपल्याला जे आहे नजर ही काढून टाकायची आणि त्यानंतर आपल्या उंबरठ्याच्या मधोमध जे आहे हे भांडं ठेवायचं आहे. फक्त लक्षात ठेवायचं आहे, जेव्हा आपण हा उपाय करत असतील निरंतर आपल्याला आपल्या गुरूंचा मंत्र उच्चार करायचा आहे, जसं की श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करत करत आपल्याला हा उपाय करायचा आहे. असं केल्यामुळे आपल्या घरामध्ये जे आहे अतिशय प्रखर अशा सकारात्मक लहरी तयार होतात आणि त्यामुळे जे आपल्या घरामध्ये असणारे जेवढी पण नकारात्मकता आहे, दारिद्र्य आहे, दोष आहेत, हे सर्व निघून जाण्यामध्ये मदतही मिळत असते. आपल्या घरामध्ये असणारी जी अलक्ष्मी आहे ती सुद्धा आपल्या घरातनं काढता पाय करून निघून जाते. हा सर्व उपाय आपण संध्याकाळी करणार, जेव्हा माता लक्ष्मीची आगमनाची जी वेळ असते त्यावेळेस आपण हा उपाय करणार आणि माता लक्ष्मीच्या आगमनाच्या वेळेस जेव्हा आपण हा उपाय करतील तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकर्षित होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होणार. आणि ज्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होतं त्या घरामध्ये कधीही कोणत्याही प्रकारचं दारिद्र्य हे राहत नाही आणि म्हणूनच आपली, आपल्या घराची, आपल्या मुलांची, आपल्या पतीची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच प्रत्येकाने आजच्या दिवशी अतिशय प्रभावी असा हा उपाय आहे, तुम्ही करून तर पहा, तुम्हाला 100% त्याचा चांगला फायदा हा मिळणार आहे. आणि म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो, हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.